मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, कारण मी जी काही नवनवीन माहिती सांगत आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग आज आपण बघूयात केवड्याच्या पानाचे फुलाचे फायदे. त्यालाच आपण केतकी देखील म्हणतो. तर याचे भरपूर असे फायदे आहेत जे की तुमच्या त्वचेसाठी, जे की तुमच्या डोळ्यांसाठी, जे की हाडांसाठी, हृदयासाठी भरपूर फायदेशीर अशी वनस्पती आहे. याची पानं जर तुम्ही नियमितपणाने खाल्ली तर तुम्हाला जो जेवणानंतर कफ तयार होतो किंवा कफाचा कोणाला त्रास असेल तर तो लवकरात लवकर बरं होण्यास मदत होते. त्वचा विकारामध्ये देखील ही वनस्पती अतिशय उपयुक्त आहे. तर याच्यापासून तेल तयार होतं, केवड्याचं तेल किंवा केतकीचं तेल जरी म्हटलं तुम्ही तर तुम्हाला कुठेही अवेलेबल होईल. तर याच्या तेलाने तुमची डोकेदुखी, इवन मायग्रेन सुद्धा तुमचे कमी होण्यास मदत होते. तापामध्ये देखील अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. तुम्ही या वनस्पतीचा काढा जर बनवून घेतला दोन टाइम सकाळी संध्याकाळी तरी देखील तुमचा ताप, व्हायरल इन्फेक्शन लवकरात लवकर बरं होण्यास मदत होते. शरीरामधला थकवा देखील कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याच्या तेलाने मालिश केली तर तुम्हाला त्याचे भरपूर फायदे होतील. आणि मस्क्युलर पेन कोणाला असेल, सूज आली असेल तर ती सूज देखील उतरण्यास लवकरात लवकर मदत होते. महिलांना मासिक पाळीमध्ये जास्त प्रमाणात जर ब्लिडिंग झाला असेल तर होत असेल तर तुम्ही तशा अवस्थेत देखील केवड्याच्या पानांचा सकाळ संध्याकाळ एक एक कप जर रस काढून पिला तर तुम्हाला भरपूर याचा फायदा होईल. तुमचा डिस्मेनोरिया देखील कमी होईल आणि पाळीमध्ये जे पोटदुखी असते ते देखील कमी होईल. आणि जास्तीत जास्त म्हणजे अंगावरच जर पांढरं जातं म्हणतो आपण त्याला, ल्युकोरिया म्हणतात त्याला, तर तशा अवस्थेत देखील जर तुम्ही याचं सेवन केलं तर तशा अवस्थेत देखील तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. फक्त सकाळी आणि संध्याकाळी एक एक कप याच्या पानांचा ज्यूस जरी काढून पिला तर चार ते पाच दिवसांमध्ये तुमचे हे जे स्त्रीरोग असतात ते बरे होण्यास मदत होते. कोणाचे पोट वेळेवरती साफ होत नसेल किंवा पोटदुखी वारंवार होत असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याच्या पानांचा रसाचं सेवन करू शकता. शरीरामधला ताणतणाव, थकवा देखील याच्या पानांच्या रसाने दूर होतो. शरीरामध्ये जळजळ होत असेल किंवा लघवीमध्ये देखील जळजळ होत असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याच्या पानांच्या रसाचं सेवन करू शकता. डोक्यामध्ये जर डॅन्ड्रफ झाला असेल तरी तुम्ही याच्या तेलाने मसाज करू शकता.
पंधरा ते वीस दिवसामध्ये डॅन्ड्रफ हळूहळू कमी होण्यास मदत होते. त्वचा विकारामध्ये देखील अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. याच्या पानांचा जर रस तुम्ही त्वचेला तुमच्या लावला कोणत्याही त्वचा विकारामध्ये तरी देखील तुम्हाला याचा भरपूर फायदा होतो. केवड्याच्या पानांची जर तुम्ही नियमितपणाने आंघोळ केली किंवा याचा लेप जर तुमच्या शरीरावरती लावत राहिलात तुम्ही तर तुमच्या शरीरामधली घामाद्वारे जी दुर्गंधी येते ती दुर्गंधी देखील कमी होण्यास मदत होते. केसांच्या सर्व समस्या याच्याने दूर होतात, केसांच्या सर्व काही समस्या याच्याने कमी होतात. त्याच्यामुळे केसांना देखील घनदाट बनवण्यास मदत करते. केस गळतीसाठी देखील याचं तेल अतिशय उपयुक्त आहे. तर तर अशा पद्धतीने याचे भरपूर फायदे आहेत. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुमचे जुने आजार, बरेचसे आजार तुमचे कमी करण्यास मदत होते. तर तुम्ही कुठलेही वनौषधी तुम्हाला जर माहिती नसतील तर तुम्ही ओळखीच्या लोकांकडून घ्या किंवा आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्या. तर अशा पद्धतीने आज आपण केवड्याच्या झाडाचे फायदे बघितलेले आहेत. जर माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत.